निलंगा तालुक्यातील मसलगा येथील शेतकऱ्यांनी कृषी मंत्र्याच्या प्रतिमेस छावा संघटनेकडून जोडे मारो आंदोलन. राज्याचे निष्क्रिय कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी शेतकऱ्याच्या भावना दुखावल्या असून या निषेधार्थ छावा संघटनेकडून कृषी मंत्र्याच्या प्रतिकात्मक पुतळ्यास जोडे मारो आंदोलन करून दहन केले आहे. यावेळी छावा संघटनेचे तालुका अध्यक्ष दास साळुंके, माजी सरपंच ज्ञानेश्वर पिंड, बालाजी पिंड, मारुती जाधव, योगेश मोहनराव पाटील, प्रभाकर तेलंगे, शिवाजी जाधव, राजकुमार बनसोडे, विठ्ठल पवार, संभाजी जाधव, हज्जू शेख आदी मोठ्या संख्येने शेतकरी व छावा संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. यांच्या उपस्थितीमध्ये
आपल्या राज्याचे कृषी मंत्री यांनी आपल्या शेतकऱ्याच्या भावना दुखावलेल्या आहेत व आपल्या पहिलंच या अवकाळीमध्ये शेतकऱ्याचं पीक होत्याचं नव्हतं होऊन गेलेलं आहे व तसेच त्या दौऱ्यामध्ये आपल्या शेतकऱ्याचं मनोबल वाढवण्याचं सोडून आपल्या शेतकऱ्यांना कर्जमाफीच्या बाबतीत आपल्या शेतकऱ्यांना खूप खालच्या दर्जीचं, खालच्या पातळीचं बोलून आपल्या शेतकऱ्याच्या भावना दुखावलेल्या आहेत व आपलं पहिलंच सोयाबीनचे भाव आपले तेच 2014मध्ये 10-10 हजार गेलेले, आज सोयाबीनचे भाव आज 3,000 4,000 येऊन टेकलेले आहेत.
दास साळुंके यांनी कृषी मंत्र्याच्या निष्क्रियतेविषयी काय बोलले ते पहा.
त्याच्यामध्ये कसं शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट होईल हे बोलण्यापेक्षा कृषी मंत्र्यांनी आपल्या त्या अवकाळीनं पूर्ण होत्याच्या नव्हतं करून टाकलेलं आहे पिकं व हातातोंडाच्या आले आज जेव्हा.
या कृषी मंत्र्याचं करायचं काय?
खाली उंचावर पाय.
शेतकऱ्याला
कर्जमाफी मिळाली पाहिजे.
हा, बस, बस, जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या.
आमचे प्रतिनिधी निलंगा लातूर राजकुमार काळे यांच्या.
पडल पडल पडल, खाली पडल.
या कृषी मंत्र्याचा जाहीर निषेध, जाहीर निषेध, या कृषी मंत्र्याचा जाहीर निषेध.
जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध.
हा. या कृषी मंत्र्याचं करायचं काय?
खाली मुंडका वर पाय.
या कृषी मंत्र्याचं करायचं काय?
खाली मुंडका वर पाय.
या कृषी मंत्र्याचं करायचं काय?
खाली मुंडका वर पाय.
या कृषी मंत्र्याचं करायचं काय?
खाली मुंडका वर पाय.
या कृषी मंत्र्याचं करायचं काय?
खाली मुंडका वर पाय.
धन्यवाद.